breakingnews. Shahada येथे लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेलिंग प्रकरणात मोठी कारवाई. मालेगावहून शहादाला येऊन पुन्हा धमकी, नागरिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांची त्वरित कारवाई. पहा ही बातमी. नमस्कार. शहादा येथे 23 वर्षीय युवतीशी सोशल मीडियाद्वारे मैत्री करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ तयार करून ते व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी मालेगाव येथील 34 वर्षीय इसमास शहादा पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार 1.5 वर्षापूर्वी सोशल मीडियावरून ओळख झाल्यानंतर संबंधित व्यक्ती हा पीडितेला मालेगाव येथील एका हॉटेलमध्ये बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. त्यानंतर तिचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तिला वारंवार त्रास दिला. पीडितेने आपल्या आणि कुटुंबियांच्या बदनामीच्या भीतीने ही बाब कोणालाही सांगितली नव्हती. मात्र संबंधित व्यक्ती हा पुन्हा शहादा येथे येऊन तिला धमकावत असताना काही नागरिकांनी हे पाहून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यांच्या मोबाईलमध्ये अनेक फोटो आणि व्हिडिओ आढळले. पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपींविरोधात लैंगिक अत्याचार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर पीडितेच्या नातेवाईकांनी शहादा पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि आरोपीविरोधात कठोर कारवाईची मागणी केली. उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. अशा घटनांमुळे समाजात संतापाची लाट उसळत आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे असले तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी आणि जनजागृती आवश्यक आहे.